महाड तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन रायगड कॉलेज ऑफ फार्मसीमध्ये उत्साहात संपन्न. विद्यार्थी वैज्ञानिक संवाद ठरला अविस्मरणीय. शिक्षण विभाग, पंचायत समिती महाड, रायगड कॉलेज ऑफ फार्मसी मोहोप्रे आणि महाड तालुका विज्ञान व गणित अध्यापक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने महाड तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन 25 व 26 नोव्हेंबर 2025 रोजी पद्मविभूषण सत्येंद्रनाथ बोस विज्ञान नगरी, रायगड कॉलेज ऑफ फार्मसी येथे कॅम्पस कोऑर्डिनेटर डॉक्टर अमोल तांगडे यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात पार पडले. उद्घाटन सोहळ्यात शास्त्रज्ञ डॉक्टर जयंत जोशी, प्रांताधिकारी माननीय पोपट ओमाशे, गट विकास अधिकारी माननीय उदयसिंह साळुंखे, गट शिक्षणाधिकारी श्री राजन सुर्वे, प्राचार्य डॉक्टर राहुल डुमरे, प्राचार्य डॉक्टर मनोजकुमार मुंडे, यासीन पोशिलकर, प्रेमसागर मेस्त्री, उद्धव कोकाटे आदी मान्यवर उपस्थित होते. विकसित आणि आत्मनिर्भर भारत या विषयावर आधारित प्रदर्शनात इयत्ता 6 ते 8मध्ये 55 आणि इयत्ता 9 ते 12मध्ये 39 प्रतिकृती सादर करण्यात आल्या. शाश्वत शेती, हरित ऊर्जा, तंत्रज्ञान, कचरा व्यवस्थापन, आरोग्य व स्वच्छता अशा विविध विषयांवरील मॉडेल्सला उत्तम प्रतिसाद मिळाला. या 2 दिवसात डॉक्टर जयंत जोशी आणि डॉक्टर रविकांत आळतेकर यांनी बालवैज्ञानिकांशी संवाद साधून प्रेरणादायी मार्गदर्शन केले. वैज्ञानिक संवाद, उत्तम नियोजन आणि विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग यामुळे हे प्रदर्शन अविस्मरणीय ठरले. सूत्रसंचालन प्राध्यापक माया देसाई, मंगेश कंक यांनी तर आभार वि. गो. चिमणकर यांनी मानले. कृषी दर्पण न्यूज चॅनलसाठी राजेंद्र जयपाल, महाड, रायगड.
परत बोला परत.
नमस्कार, मी उद्धव कोकाटे, रायगड एज्युकेशन कॅम्पस, मोहोप्रे, महाड. आज या ठिकाणी आपल्या रायगड कॉलेज फार्मसी या ठिकाणी आपण भव्य दिव्य असं 2 दिवसाचं विज्ञान प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. यामध्ये शिक्षण विभाग, पंचायत समिती, त्याचप्रमाणे अध्यापक विद्या मंडळ, गणित अध्यापक मंडळ आणि रायगड कॉलेज ऑफ फार्मसी यांच्या संयुक्त विद्यमानानं हे 2 दिवसाचं विज्ञान प्रदर्शन आपण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. या प्रदर्शनामध्ये जवळपास 100 विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवलेला आहे. आजच्या या तंत्रज्ञानाशी कशी एक विज्ञानाची नाळ जोडलेली आहे याची पुरेपूर माहिती आज या विद्यार्थ्यांनी दिलेली आहे. खेड्यापाड्यातून अनेक विद्यार्थी खूप छान असे मॉडेल घेऊन आलेले आहेत, त्यांच्याकडून भरपूर घेण्यासारखं आहे. तरी आम्ही रायगड कॉलेज ऑफ फार्मसी यांच्या वतीनं असं सांगू इच्छितो की महाड तालुक्यातील जेवढे विद्यार्थी आहेत त्यांनी, त्यांच्या पालकांनी या विज्ञान प्रदर्शनाला पुरेपूर लाभ घ्यावा. धन्यवाद.
विज्ञान प्रदर्शन विद्यार्थ्यांनी भरवलेलं आहे. तर याच्यामध्ये अतिशय सुंदर पद्धतीने त्यांनी आपल्या स्वतःचा विचार करून आणि परिस्थितीशी नाळ जोडत मॉडेल तयार केलेले आहे, ज्याच्यामध्ये अगदी internet of the things, green energy असेल, पर्यावरणीय पूरक वेगवेगळे मॉडेल असतील, शेतीसंबंधीचे काही असतील किंवा ट्रॅफिक संबंधीचे असतील, तर अशा विविध विषयांवरती त्यांनी जे काही मॉडेल केलेत ते अतिशय सुंदर पद्धतीचे आहेत आणि त्यातून नक्कीच त्यांना प्रेरणा मिळेल आणि त्याचा त्यांना फायदा होईल.